संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही विरोधकांच्या गदारोळानं कामकाजात व्यत्यय आला. विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाज पहिल्यांदा दुपारी बारा वाजता आणि नंतर दोन वाजेपर्यंत, त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित झालं. त्यापूर्वी राज्यसभेत किनारी नौवहन विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर झालं. किनारी व्यापार सुलभ करण्याचा या विधेयकाचा उद्देश आहे. देशाच्या किनाऱ्यानं व्यापार करणाऱ्या जहाजांचं नियमन करण्याची तरतूद या विधेयकात आहे. देशाला राष्ट्रीय सुरक्षा आणि व्यावसायिक गरजांसाठी देशाच्या नागरिकांच्या मालकीचा आणि परिचालन असलेला किनारी जहाजांचा ताफा सुसज्ज असेल, हे या विधेयकात सुनिश्चित करण्यात आलं आहे. यामुळे दोन हजार तीसपर्यंत देशाची किनारी मालवाहतूक दोनशे तीस दशलक्ष मेट्रिक टनपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट साध्य व्हायला मदत होईल, असं या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. लोकसभेनं आज मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक मंजूर केलं. लोकसभेनं मणिपूर विनियोजन विधेयक क्रमांक दोन या विधेयकालाही मान्यता दिली.